संताची संगती एका मोराला झाली तर भगवान गोपाल कृष्णाच्या डोक्यावर बसण्याचा मान प्राप्त झालाय. म्हणून तर मोराचा एक पीस अखंड भगवान गोपाल कृष्णाच्या डोक्यावरती राहतो. सुंदर असं वृंदावनाचं एकदा वर्णन केलं जातं. यहाँ यमुना किनारा है, श्रीनिधि वन प्यारा है, कन कन में बिहारी जी, यहाँ तेरा नजारा है. ओ सावरे, ओ सावरे, ओ सावरे, ओ सावरे. अखंड कंठात भगवंताचं नामचिंतन आहे. भगवंताच्या डोक्यावर बसण्याचा नाम प्राप्त झाला. म्हणून तर संत समागमी धरावी आवडी, करावी तातडी परमार्थी. संताची संगती करूनच परमार्थाची तातडी करायची. तुकोबाराय सांगतात संतांचं दर्शन झालंय म्हणून तर भगवान परमात्मा प्राप्त झाले. भगवंताला ज्या जोडलेला आहे त्यालाच संपुष्ट हे हृदय पेटी करुणी पोटी साठवू. संपुष्ट म्हणजे आतली आत हृदयाची पेटी करून हृदयात भगवंताला साठवायचं. आता ऐका, हृदयात देव साठवायचा याचा अर्थ देव हृदयात नाही का? बरं, कोणी कोणी साठवला? हृदय बंदी खान केला, आत विठ्ठल कोंडीला, हो धरिला धरिला पंढरीचा चोर. त्याच्या पुढे सांगितलंय श्रीराम जानकी बैठे मेरे सीने में, श्रीराम जानकी बैठे मेरे सीने में.
चोपदार बाबासाठी टाळी वाजली. चांगल्या चांगल्या माणसाला, पोराला सुद्धा उडी नाही मारता यायच्या तेवढ्या. हृदयात भगवंताला साठवलं. त्याच्या पुढे जय हो पवन कुमार, तोरी शक्ती हे अपार, हे बजरंग बली बिनती सुन ले हमार, सुन ले हमार बिनती सुन ले हमार, तोरी द्वार मैं करथा गुहार, हे बजरंग बली बिनती सुन ले हमार. माता सीता का पता ते लगाए, मूर्छित लखन संजीवन लाए. वज्र तोरे ज्वाला सोहे बंधन तोला, वज्र तोरे चोला गदाधारी. रुद्र के अवतार तोरी शक्ती है अपार, हे बजरंग बली बिनती सुन ले हमार. हृदयात साठवलं भगवान परमात्माला. त्याच्या पुढे धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता. साठविला दाता, साठविला दाता, त्रैलोक्याचा सावता सागर. साठविला दाता त्रैलोक्याचा सावता सागर, प्रेमाचे आगर. हृदयात भगवंताला साठवलं म्हणून धन्य ते आर रत्नाची ठिकाण. फक्त गावाला धन्यता नाहीये, आई वडिलांनाच नाही. नामदेव महाराज सांगतात, नामा म्हणे त्यांचा जन्म सफल झाला, वंश उद्धारीला माळियाचा सावता सागर, प्रेमाचे आगर.